नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात श्री त्र्यंबकेश्वर शिक्षण संस्था संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सतीश शिंदे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नरेंद्र काळे, माजी उपनगराध्यक्ष अनंतराव लोमटे, बबन भैया लोमटे, तसेच व्यासपीठावर माजी मुख्याध्यापक GD Chavan, DK Chavan, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक BR Magar, Ramkishan Maske, Sanjay Gambhire, Vasant Dhage यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोचना आरसुडे यांनी केले.
तर आज स्पर्धेचे युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये मागं पडून जमत नाही. आजच्या काळामध्ये नोकऱ्याही अजिबातच नाहीत आणि नोकऱ्या नसल्या कारणास्तव आपल्याला आपल्या अंगातील कलागुण ओळखूनच आपल्याला आपलं पाऊल पुढं टाकायचं आहे. आणि हे पुढचं पाऊल टाकण्यासाठी मार्गदर्शक जो घडत असतो, आई असते आणि त्यानंतर आम्ही शिक्षक असतो. आणि हे विद्यार्थ्यांना पुढचं पाऊल कशा रीतीने टाकायचं आहे, त्यांच्या अंगातील गुण ओळखण्यासाठी आम्ही काय उपक्रम केले पाहिजे की ज्या दृष्टिकोनातून आम्हाला मुलांचे कलागुण ओळखता येतील, त्यासाठी आम्ही सदैव विद्यार्थ्यांचे उपक्रम घेत असतो. आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांना विविध स्पर्धेत बसवत असतो, जसे junior IAS, MTS, scholarship, Navodaya असे कुठल्याही परीक्षा असो भले.
या शाळेत शिक्षणाबरोबर कलेलाही मोठे महत्त्व दिले जाते. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला जातो. विद्यार्थी विविध स्पर्धेत यशस्वी होतात. यावेळी स्वामी विवेकानंद यांचे विचार नववीचा विद्यार्थी राहुल लक्ष्मण बागवाले यांनी मांडले.
मशीनचे प्रमुख कार्य होते. रामकृष्ण मशीनने अनेक ठिकाणी रुग्णालय, अनाथाश्रम, वसतिगृह असे खोलून समाजसेवेसाठी असे अनमोल कार्य केले होते. म्हणून तर म्हणावेसे वाटते की कुणी लढले न्यायासाठी, कुणी लढले सत्यासाठी, मानवतेच्या धर्मासाठी लढले, त्यांच्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले, स्वामी विवेकानंद आदर्श ठरले.
दरवर्षी या शाळेचा उत्तम निकाल देणारी शाळा म्हणून ओळख निर्माण होत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांचे सादरीकरण केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अगं, ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही डॉक्टर होताल, प्रत्येकानं डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं असं नसतं. कुणीतरी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, परत चांगला नागरिकसुद्धा बनण्याचं आपल्याला ह्या शाळेतून मिळालेलं कौशल्य आणि मार्गदर्शन ही कामाला जीवनात येत असतं मित्रांनो. आणि आपण ज्या मार्गदर्शनाखाली ह्या शाळेच्या शिस्तीमध्ये जो जगतो तो जीवनात कधीही अपयशी होत नसतो.
अतिशय सुंदर वेशभूषा विद्यार्थ्यांनी करून विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यावेळी पालकांनीही विद्यार्थ्यांचे व शाळेचे कौतुक केले.
माझं नाव सिमिंताबाई गंगाधर घाडगे.
आमचं गाव जोगाईवाडी. माझ्या नातरुंड शाळा थंय चांगला कार्यक्रम झाला, आम्ही बघायला आले होते, चांगलं वाटलं. हो, चांगलं शिक्षण आहे नेताजी शाळेत. आमच्या ती मॅडम आहेत की आमच्या त्या काळ मॅडम आहे, त्यांनीच आमचे लेकरं आणली शाळेत. हां, करतेत की, करतेत की. एक आठवीला हाय, एक सहावीला हाय. हां, चांगलं वाटलं आजचा कार्यक्रम बघून, आनंद झाला.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम वर्षभर घेतले जातात. विविध स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी सहभागी होतात, आपलं प्रावीण्य मिळवतात. यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव ऐशा तय्यब शेख. मी इयत्ता सातवी शिकते. आमच्या शाळेमध्ये गॅदरिंग झालेली आहे. आम्ही खूप एन्जॉय व मस्ती केलेली आहे. शाळा शिक्षणाबरोबर कलागुणांनाही वाव दिला जातो. आम्ही खूप मज्जा मस्ती एन्जॉय केला. आमचा आजचा संबर अतिशय उत्साहात संपला.
विशेष म्हणजे प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे स्नेहसंमेलन एकाच छताखाली संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव पृथ्वीराज चंद्रकांत यादव. मी नेताजी शाळेत शिकतो. आमच्या शाळेत आज खूपच छान गॅदरिंग झालेली आहे. तरी आम्ही खूप गॅदरिंगचा आनंद घेतला. क्रीडा स्पर्धाचं आम्ही बक्षीस वितरण आज झालं. खूप आम्हाला एन्जॉय आला सगळा. सगळे लेकरं खूप नाचले, गायले, एन्जॉय केला. मी नाचलो, माझं सगळ्यात शेवटचं एकदम भारीचं गाणं होतं.
या शाळेत चांगले शिक्षण दिले जाते म्हणून आमचेही मुलं या शाळेत शिक्षणासाठी ठेवले असल्याचे पालकही यावेळी बोलताना सांगतायत.
मी कानडी बदलून आलेत गॅदरिंग बघायला. माझ्या बहिणीच्या इथं मुलं शाळेत आहेत नेताजी. चांगलं शिक्षण हे आहे. आम्ही गॅदरिंग बघण्यासाठी आलतो तिथं. चांगलं वाटलं बघून, आम्हाला आनंद झाला. लेकरं पण आमचे चांगले करते तिथं अभ्याशी, चांगले राहतात. एक मुलगा दहावीला आहे माझ्या बहिणीचा, एक आठवीला आहे, एक पाचवीला आहे. चांगले राहतात. शिक्षण छान आहे म्हणून तर आधी दोन होते, आता ह्या वर्षी दुसरा पण बोलवला इथंच. चांगलं शिक्षण आहे म्हणून.
मी धानुरेहून आलेली आहे. माझं नाव राजश्री महादेव भुरे. माझा मुलगा इथं शाळेला घातला आहे. मी औंधा आठवी वर्गात आहे. त्याचं शिक्षण पण चांगलं आहे. आजचा कार्यक्रम छान वाटला.
छोट्या मुलांनीही सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. त्याचबरोबर शेवटच्या नृत्याने सर्वांची मने जिंकली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर नरेंद्र काळे यांनीही सर्वांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सामान्य घरातल्या मुलांना बरोबर घेऊन त्यांच्यावर संस्कार करून शाळेची एवढी प्रगती करणं हे काही सोपं काम नाही. आणि हे करत असताना आजकाल आम्ही शाळा चालवतो, आमची एक इंग्लिश स्कूल पण आहे. इंग्लिश स्कूलमध्ये वगैरे कसं असतं की सगळ्या दिसणाऱ्या गोष्टीवर महत्त्व असतं, वेगवेगळे इव्हेंट ह्याच्यातून शाळा तयार होते. परंतु ज्याची खरी गरज आहे म्हणजे मुलांचा खरा सर्वांगीण विकास, ते करत शाळा ची प्रगती करणे हे काही सोपं काम नाही आणि ते काम इथल्या शिक्षक शिक्षिका मनापासून करतात हे आम्ही जवळून पाहतो. आणि आजकाल जर मराठी शाळा टिकवायच्या असल्या तर शिक्षकच मनापासून त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, तरच चांगल्या टिकतात. मी आत्ताच सरांना विचारलं, तुमच्याकडे अतिरिक्त किती झाले, किती कर्मचारी आहे, सगळ्या गोष्टी जी काही माहिती घेतली ती खरंच आनंददायी आहे.
विशेष म्हणजे प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे स्नेहसंमेलन एकाच छताखाली संपन्न झाले.
गेल्या 20 वर्षापासून हा गॅदरिंगचा कार्यक्रम, नेताजी जन्मोत्सव कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. हा एक ट्रॅक टाकून दिलेला आहे आणि तो ट्रॅक टाकला, त्याच ट्रॅकवर हे सर्व, जशी ट्रॅकवर रेल्वे धावत असते त्याप्रमाणे या ट्रॅकवर ते नियोजनबद्ध हे सर्व कार्यक्रम चालू असतात. गेल्या 15-20 वर्षापासून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सहभोजन दिलं जातं. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, कारण याच्यातून एक आपलेपणा विद्यार्थ्यामध्ये, माझी शाळा, माझ्या शाळेमध्ये जेवणाचा कार्यक्रम आहे, हे एक वेगळा आनंद असतो. जेवण तर प्रत्येकजणच करतो घरी, परंतु शाळेमधले जेवण आहे हे एक विशेष आहे, कारण सर्व आपल्या वर्गातले सहकारी बंधू भगिनी सर्व एकत्र या ठिकाणी शाळेमध्ये या सहभोजनाचा आस्वाद घेतात.
कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन AP Kshirsagar, Anuja Deshmukh यांनी तर आभार शाळेचे मुख्याध्यापक सतीश शिंदे यांनी मानले. यावेळी शासकीय अध्यापक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मोठे सहकार्य केले. तसेच यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.